indian premier league 2025च्या 18व्या हंगामातील पहिला सामना 22 मार्च रोजी खेळला जाणार आहे. कोलकाता नाईट रायडर्स आणि रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू यांच्यातील हा पहिला सामना कोलकाता इथल्या ईडन गार्डन स्टेडियमवर खेळला जाईल. या रोमांचक सामन्यामध्ये कोलकाता नाईट रायडर्सचं नेतृत्व अजिंक्य रहाणेकडे असणार आहे. या सामन्यासाठी खेळपट्टी आणि हवामान अहवालाकडे लक्ष दिलं जाते, जेणेकरून दोन्ही संघाच्या खेळाडूंना मैदानावरील आव्हानाची योग्य कल्पना येईल. कोलकाता नाईट रायडर्स आणि रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू यांच्यातील हा सामना शनिवारी 22 मार्च रोजी संध्याकाळी 7:30 वाजता सुरू होईल. टॉस संध्याकाळी 7 वाजता होईल. हा सामना कोलकात्यातील प्रसिद्ध ईडन गार्डन स्टेडियमवर खेळला जाणार आहे. 22 मार्च रोजी कोलकाता येथे होणाऱ्या सामन्यादरम्यान वादळ आणि पाऊस पडण्याची शक्यता आहे. हवामान खात्याच्या मते या दिवशी कोलकात्यामध्ये पावसाची 80% शक्यता आहे. जर पाऊस पडला तर सामना रद्द होऊ शकतो. सामन्यासाठी नियोजित षटकांच्या संख्येमध्ये कपात होण्याचीही शक्यता आहे. या हवामान परिस्थितीमुळे चाहते आणि खेळाडूंमध्ये चिंता निर्माण झाली आहे, कारण पावसाच्या सामन्याच्या निकालावर परिणाम होऊ शकतो. ईडन गार्डन स्टेडियमची खेळपट्टी साधारणपणे फलंदाजांसाठी अनुकूल मानली जाते. इथे धावांचा पाऊस पडतो आणि चेंडू बॅटवर खूप चांगला येतो. खेळपट्टीचा वेग आणि उसळी फलंदाजांना अनुकूल असते, ज्यामुळे भरपूर चौकार आणि षटकार मारले जातात. सुरुवातीला वेगवान गोलंदाजांना मदत मिळू शकते. सामन्याच्या दुसऱ्या सत्रामध्ये खेळपट्टी संथ झाल्यावर फिरकी गोलंदाजांना खेळपट्टीकडूनही चांगली साथ मिळेल असाही अंदाज आहे. आउटफील्ड वेगवान असल्याने चेंडू सीमारेषेवर मारणं सोपं होतं. ईडन गार्डन्सवर खेळल्या गेलेल्या मागील सामन्यांच्या आकडेवारीवरून असं दिसून येतं की सरासरी धावसंख्या सुमारे 180 धावा होती. आतापर्यंत येथे एकूण 93 IPL सामने खेळले गेलेले आहेत. त्यापैकी प्रथम फलंदाजी करणाऱ्या संघाने 38 आणि पाठलाग करणाऱ्या संघाने 55 सामने जिंकलेले आहेत. IPLच्या इतिहासामध्ये कोलकाता नाईट रायडर्स आणि रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू यांच्यामध्ये 34 सामने खेळले गेलेत. यापैकी कोलकाताने 20 सामने जिंकलेले आहेत, तर RCBला 14 सामन्यांमध्ये यश मिळालंय. दोन्ही संघामधील सर्वोच्च धावसंख्या कोलकाताने केलेली आहे, ज्यामध्ये त्यांनी RCB विरुद्ध 222 धावा केलेल्या आहेत, तर RCBची सर्वोच्च धावसंख्या 221 धावा आहेत. IPL 2025च्या सामन्यांचं थेट प्रक्षेपण स्टार स्पोर्ट्स नेटवर्कवर पाहता येणार आहे. जर तुम्हाला IPLचा 18वा season इंग्रजीमध्ये पाहायचा असेल तर तुम्ही star sports English 1 HD SD चॅनलवर जाऊ शकता. तर हिंदीमध्ये समालोचनासाठी स्टार स्पोर्ट्स हिंदी 1 HD आणि SD चॅनलवर उपलब्ध असणार आहे. याशिवाय तेलुगू, कन्नड आणि बंगालीसह विविध भाषांमध्ये भाष्य उपलब्ध असेल. जर तुम्हाला IPL सामने मोबाईलवर पाहायचे असतील तर तुम्ही जिओ सिनेमा ॲपवरून बघू शकता. तथापि यावेळी जिओ वापरकर्त्यांना 299 रुपये किंवा त्याहून अधिक रिचार्ज केल्यास मोफत जिओ हॉटस्टार सबस्क्रिप्शन मिळणार आहे, तर इतर प्रेक्षकांना 149 रुपयांचं सबस्क्रिप्शन घ्यावं लागेल.